कुठेस तू बॉसच्या के केबिन मध्ये आहे प्राईम मिनिस्टरचा फोन होता नाही होम मिनिस्टर बायको माझी एक एक फोटो प्लीज मारे गुद्धा कुठे चाललाय पेट्रोल डिकीत भरून आलो काय काय असत ते वर असत ना ते इसका हात आहे उसका धड आहे मुंडो को गुंडो का मुंडा आहे चल निघतो निघतो अरे अरे ताट सॉरी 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 झेपत नाही तर प्यायची कशाला तू अजून जागी झोपा मस्त आहे मस्त आहे बघा आयरासाठी कशी वाटेल ते तासा तासाला वेफर्स खातेस ना ते बंद करा दे मला चवीपेक्षा तो आवाज येतो ना खात ना जरा गप्प बसशील होडे कस आहे वाऊ ना तुम्ही पाय कोला चोरडा प्रेम हे उत्स्फूर्त असतं आणि लग्न हा दोघांनी मिळून यशस्वी करण्याचा डाव आहे